सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये मोर्चामध्ये निळी टोपी घालून भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की सूर्यवंशीच्या मारेकऱ्यामध्ये पोलिसांना माफी द्यावी. ज्या सुरेश धसानी देशमुखाचं प्रकरण लावून धरलं, कारण की ते देशमुख आहेत, परंतु एक मागासवर्गीय कुटुंबाचा चळवळीतला मुलगा, त्याचा जीव गेला, पोलिसांच्या मारहाणीमध्ये जीव गेला. आंबेडकरी चळवळीची मागणी आहे की त्या पोलिसांवर नुसतं निलंबन करून चालणार नाही, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण सुरेश धस सांगतात की यांना माफ करा. ज्या सुरेश धसांनी देशमुखाचं प्रकरण लावून धरलं, तिथं का म्हणत नाही पोलिसांना माफ करावा, यांना माफ करावा, परंतु इथं मात्र माफ करा, अशा पद्धतीची सुरेश धसाची भूमिका, याचा आंबेडकरी समाजाच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. सुरेश धसांवर देखील कारवाई झाली पाहिजे. कशा पद्धतीने बोलतात सुरेश धस? तसंच राहुल सोलापूरकर, त्यांनी माफी मागून हा प्रश्न मिटणार नाही. राहुल सोलापूरला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर अॅट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांबद्दल, 2 दिवसांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य वापरलेले आहे, ते वक्तव्य अत्यंत घाणेरडे आहे. ज्या पद्धतीने त्या श्लोकाचा उल्लेख केलेला आहे, ज्या श्लोकातून बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण होतात, हा कुठला त्यांनी युक्तिवाद काढलेला आहे? बाबासाहेब आंबेडकर या देशाला माहिती आहे, जगाला माहिती आहे, तरी सुद्धा अशा पद्धतीचं खोडसाळपणाने सोलापूरकराचं वक्तव्य हे अत्यंत खालच्या पातळीचं आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की त्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे राज्य शासनाने गुन्हा दाखल केला पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे. तो बाहेर गेला असेल, कुठे गेला असेल, त्याला शोधून आणावा, त्याला अटक करावी. अन्यथा महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरत असला सुरेश धस तर त्याच्यावर कारवाई होणार. आंबेडकरी जनता त्याला मारल्याशिवाय राहणार नाहीये.
सोलापूरकरला पोलीस संरक्षण दिलं जातंय, त्याच्या घराभोवती 5 दिवस झाले तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही त्यावर कारवाई करण्यासाठी आग्रही आहात का?
हे पा, कालच रामदासजी आठवले साहेबांनी सोलापूरकरवर कारवाई करावा अशी मागणी केलेली आहे. आम्ही सत्तेत असलो तरी सोलापूरकरला अटक झाली पाहिजे. त्याचा बोलवता धनी कोण आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. तो अशा पद्धतीने वक्तव्य कसा करतो, अशा पद्धतीने बोलतो कसं राहुल सोलापूरकर?
आता त्यांच्या घरी जाणार आहेत का?
नाही, आता जर पोलिसांनी सोडावं, आम्ही दाखवू त्याला कुठेतरी. त्यांनी आम्हाला सोडावं, पोलिसांनी आम्हाला, त्याच्या दारापर्यंत आम्ही जाऊ, त्याला विचारू हा प्रश्न.
का पोलिसांनी त्याला पोलीस बंदोबस्त दिलेला आहे, याचा आम्ही निषेध करतो. त्यामुळं राहुल सोलापूरकरवर मुख्यमंत्र्यांनी तातडीने गुन्हा दाखल करावा, तातडीने त्याच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा, ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मागणी आहे. आठवले साहेबांनी देखील काल ती मागणी केलेली आहे. सुरेश धसानी कालच्या वक्तव्याबद्दल माफी मागितली पाहिजे. या ठिकाणी निषेध, निषेध, निषेध.
गुन्हा दाखल झाला नाही आणि कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही तर तुमचा पुढचा इशारा काय असेल?
आमचा पुढचा राहुल सोलापूरकरला रस्त्यावर उतरून त्याच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. त्याला फिरतं भुई कमी करू. ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी अटक करावी. महाराष्ट्रातली जनता भेटल तिथं त्याला काळं फासू, भेटल तिथं त्याला अडवू. मग तो कुठून किती दिवस लपून बसणार आहे? किती दिवस लपून बसणार आहे? त्यामुळं त्यांनी बाहेर काढावं, त्याला बाहेर काढावं. पोलिसांनी संरक्षण देऊ नये ही आमची कळकळीची विनंती आहे. त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करावा. काम धंदा सोडून आम्ही सगळे कामाला लावले. त्याला कळत नाही का काय बोलतो हा? त्याला सगळं माहिती आहे बाबासाहेब कोण, शाहू महाराजांची शिरल केली, त्याला माहित नाही बाबासाहेब आंबेडकर कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या समाजाचे आहेत, कळत नाही का त्याला? त्यामुळे त्यांनी जाणून बुजून हे वक्तव्य केलेलं आहे, ठरवून वक्तव्य केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.